अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज एकवीस जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, चांगले करून लवकर चांगले होत नाही, मग वाईट करून चांगले कसे होईल? सर्वसाधारणपणे सर्वत्र बोलले जाणारे हे वाक्य आहे. श्री महाराज सुद्धा वरील वाक्य उद्धृत करतात. त्यावेळी त्याचा सर्वंकष विचार करणे गरजेचे आहे. सर्वसाधारणपणे आपल्या कर्माची फळे आपल्याला मिळतात. चांगले असेल तर चांगले फळ प्राप्त होईल, वाईट असेल तर वाईट फळ प्राप्त होईल. हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही. तर हे सारे संचित असते. संचित तर फेडायचे असते आणि पुन्हा संचित साठायला नको म्हणून वाईट करायचे नसते. वाईट वागायचे नाही, चांगले करून चांगले होत नाही, मग वाईट करून चांगले कसे होणार? म्हणून काय आपण वाईट करायचे का? वरील वाक्याचा अर्थ स्पष्ट आहे. तुम्ही चांगले वागा, तुम्ही चांगलेच कार्य करा. ही प्रदीर्घ काळाची साठवण ज्या वेळेला होते त्यावेळेला चांगल्या कर्माचे फळ चांगले मिळायला सुरुवात होते. एक गृहस्थ खरोखरच चांगला वागत होता, मात्र एका पाठोपाठ एक संकटे यायला लागली. जेवढे सहन होत होते तेवढे तो करीत होता. सहनशक्तीच्या बाहेर गेल्यानंतर त्याने विचार केला, अरे मी एवढा चांगला वागतोय तरी मला का त्रास होत आहे? आणि मग त्याच्या डोक्यामध्ये विषय भरला. एकदा डोक्यात विषय भरला की सदसद विवेक बुद्धी नष्ट पावते. तो चांगला विचार करू शकत नाही, चांगले वागू शकत नाही. परिणामी आणखी बुडत्याचा पाय खोलात जातो. असो, तर तो चांगले वागून सुद्धा त्याला कोणत्याच गोष्टीत आनंद मिळत नव्हता, कारण कोणतीच गोष्ट मनासारखी घडत नव्हती. देव आपल्या मनासारखे देत नाही, आपल्या कल्याणाचे देतो हे त्याला कळत नव्हते. तो एकांगी विचार करत होता. तो म्हणायचा, मी कोणाच्या वाळल्या पाचोळ्यावर सुद्धा पाय दिला नाही, दुसऱ्याची मने दुखावले नाहीत, माणसाबद्दल केला असेल तर चांगलाच विचार केला, कोणाची उणीदुणी काढली नाहीत, कोणाचे हृदय दुखवले नाही, जेवढी मदत करता येईल तेवढी मी करत राहिलो. कधी आर्थिक मदत केली, कधी शारीरिक मदत केली, मग माझ्या वाट्याला दुःख का? असा तो एकांगी विचार करीत होता. मग मात्र त्याने निश्चय केला, चांगले वागून जर चांगले होत नसेल तर मग चांगले वागा कशाला?
म्हणून पहिल्यांदा मदिरा प्राशन करायला सुरुवात केली. मदिरा मदिरे बरोबर मदिराक्षीचा आस्वाद घेऊ लागला. परिणामी आणखीनच संचित वाढू लागले, आणखीनच दुःख वाढू लागले. अनेक वेळेला अपघात झाले, मात्र सद्गुरु कृपेने वाचला हे त्याच्या लक्षात आले नाही. मला श्री गुरुने वाचवले हे माझ्या सत्कर्माचे फळ आहे हे लक्षात येत नव्हते. रोग त्याचा मित्र कधी झाला हे त्याचे त्याला कळाले नाही आणि रोगाने एक एक अवयव वयाच्या पेक्षा लवकर निष्क्रिय होऊ लागला. मग त्याला जाग आली, अरे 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 माझे गेले हे आयुष्य फुकट गेले. मी उलट विचार केला, चांगले वागून चांगले होत नाही म्हणून वाईट वागत गेलो, पण मला कळाले नाही चांगल्याचे फळ चांगले मिळते. भगवान के घर देर है लेकिन अंधेर नाही. याकडे मी दुर्लक्ष केले, वाईटाचे फळ वाईट मिळते. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.